नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी दर्शन या आपल्या कार्यक्रमात सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, गरीब असो की श्रीमंत, प्रत्येकाच्या घरातला समान नायक. छोट्या ढाब्यापासून ते मोठ्या सेव्हन स्टार हॉटेलपर्यंत त्याचं महत्त्व सगळीकडे सारखंच. जेवणात लज्जत वाढवणारा, जगात प्रचंड मागणी असणारा, स्वस्त आणि सहज उपलब्ध होणारा असा हा कांदा. तर आता खरीप हंगामानंतर आताचा जो हंगाम सुरू झालेला आहे तो रांगडा कांदा लागवडीचा आहे. तर आजचा विषय आहे रांगडा कांदा लागवड व्यवस्थापन. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या कांदा आणि लसूण संशोधन संचालनालयाचे संचालक doctor Vijay Mahajan sir. Sir नमस्कार. कृषी दर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
जागतिक स्तरावर, देशाच्या स्तरावर आणि नंतर आपण महाराष्ट्राच्या बाबतीत पाहायचं ठरलं तर महाराष्ट्राच्या स्तरावर कांद्याच्या उत्पादनाची सध्याची स्थिती काय आहे?
हां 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 दोन हजार बावीसचं एफ ए ओचं स्टॅटिस्टिक बघितलं जगाचं, तर.
हं.